वैरभावनेतली सहजता संपते आणि मग जाणीवेने शत्रुत्वाची भावना जोपासली जाते. ज्या कारणासाठी एखाद्या व्यक्तीशी एकेकाळी मैत्री झाली होती ती कारणे, त्याची ती गुणवत्ता आणि सौख्यात घालवलेला भूतकाळ आमंत्रण देत राहतो. पण अहंकाराचा पहारेकरी फाटक सोडायला तयार नसतो. तो तुमची निर्भत्सना करत राहतो. प्रत्येक सौख्याची किंमत त्याच्या मूल्यमापनाइतकी असते. काहीही फुकट नसतं आणि कोणताही सौदा स्वस्तात होत नाही. काही गोष्टींची किंमत अगोदर मोजावी लागते तर काहींची नंतर. नवरा कामावरून दमून घरी येतो. तत्पूर्वी सुनेचं आणि सासूचं काहीतरी बिनसलेलं असतं. काय बिनसलंय याचा पत्ता लागत नाही. आपल्याला काय उपाययोजना करता येईल याचा अंदाज घेता येत नाही. जीव नुसताच उकडून उबून जातो. तेव्हा जो होतो तो बटाटा सँडविच. काही काही वेळा आई किंवा बायको कुणीतरी एक विश्वासात घ्यायला तयार असतं, पण त्यात कुणीतरी एक कायम नाराजच राहतं. कारण कौल कुणाच्या बाजूनं घ्यायचा याची जबाबदारी आपल्यावर असते. अशा वेळी आपला टोमॅटो सँडविच होतो. या उलट कारण नसताना केव्हा केव्हा आपल्याला जबाबदार धरलं जातं. अशा वेळी धडगत नसते. त्यावेळी चटणी सँडविच हमखास ठेवलेला. आई म्हणजे खालचा स्लाईस, बायको म्हणजे वरचा स्लाईस, मध्ये आपण.